Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण practice set six point three सुरू करतो आहोत. याच्यामध्ये आपल्याला शि-, शिकायचं आहे तुमचं इन Circle अँड सरकम सेंटर. आता इन Circle म्हणजे काय काढायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीने एक ट्रायंगल काढायचा आहे आणि ह्या ट्रायंगलच्या आतमध्ये आतमध्ये काय करायचं, एक अशा पद्धतीने व्यवस्थित Circle ड्रॉ करायचा आहे आणि त्याचा जो पॉईंट ऑफ कॉन्क्रन्स आहे किंवा त्याचा जो सेंट्रल पॉईंट आहे त्याला आपण काय म्हणणार आहोत, इन Circle. हं, याला इन Circle म्हणणार आहोत आणि तो जो पॉईंट आहे तो आपण आयने, याला आपण इन Circle म्हणणार आहोत. आणि ह्या आपण आय कशाने डिनोट करत असतो, आय कशाने डिनोट करत असतो, आयने डिनोट करतो. हे झालं तुमचं इन सर्कलच्या बाबतीत. आता अजून एक आपल्याला ह्याच्यामध्ये बघायचं आहे की सरकम सेंटर. सरकम सेंटर म्हणजे अशा प्रकारचं जे Circle की जे त्रिकोणाचे जे व्हर्टायसेस असतात, हे जे तीन व्हर्ट, सो हे झालं तुमचं इन Circle. हं, काय आहे इन Circle? इन सर्कलची डेफिनेशन पण तुमच्यासमोर आहे. The circle which touches all the sides of triangle. ट्रायंगलच्या all साइड्सला जे टच करतं त्याला आपण इन Circle असं म्हणत असतो. आणि त्याचा जो सेंट्रल पॉईंट आहे, the centre of the circle is call as the in centre. याला से-, सेंट्रल पॉईंटला आपण इन इन सेंटर असं म्हणणार आहोत. दुसरी कन्सेप्ट आहे तुमची सरकम सेंटर. याला म्हणणार मराठीमध्ये अंतर्वर्तुळ आणि ह्याला काय म्हणणार, कारण हे त्रिकोणाच्या तीनही शिरोबिंदूंना काय होतंय, टच करते, म्हणून याला म्हणणार तुम्ही बाह्य वर्तुळ किंवा सरकम सेंटर म्हणणार आहे. सरकम सेंटरची डेफिनेशन जर तुम्हाला विचारली तर कशा पद्धतीने तुम्ही सरकम सेंटरची डेफिनेशन लिहिणार, डेफिनेशन तुमच्यासमोर आहे. The circle passing through the all vertices of triangle. असा Circle की त्रिकोणाच्या तीनही शिरोबिंदूतून जातो त्याला आपण सरकम Circle म्हणणार आहोत, म्हणजे बाह्य वर्तुळ. And the centre of the circle is call as a circum centre, की जो आपण कशाने दाखवत असतो, सीने दाखवत असतो. हे बघा, हा झाला तुमचा, हे झालं इन Circle आणि याला तुम्ही म्हणणार आहात सरकम सेंटर, सरकम सेंटर. आणि त्याचा जो पॉइंट ऑफ इंटरसेक्शन आहे मधला, त्या तो आपण कशाने दाखवणार, सीने. बघा तुम्हाला ट्रिक सांगू का, सरकम सेंटरचे स्पेलिंग सी पासून सुरू होतो म्हणून त्याचा पॉईंट ऑफ जो सेंट्रल पॉईंट आहे आपण तो सीने दाखवणार. इन सर्कलचं स्पेलिंग I पासून सुरू होतो म्हणून त्याचं आयने करणार. ही साधी सोपी ट्रिक तुम्ही लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, चला आता आपण डायरेक्टली बघणार आहोत आपला practice set six point three. So practice set six point three पहिला क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. क्वेश्चन काय आहे बघा, construct triangle A B C such that angle B is equal to hundred degree, B C is equal to six point four centimeter and angle C is equal to fifty degree and constru-, construct its in circle. आता अशा पद्धतीचा प्रश्न दिल्यानंतर सगळ्यात पहिले आपल्याला काय करायची, तुमची रफ डायग्रॅम इथे ड्रॉ करायची आहे. आता रफ डायग्रॅम कशी ड्रॉ करणार, मग आपल्याला क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे, तुम्हाला जो मेजरमेंट दिलेली आहे. मग खालची जर बेस आपण धरला, एक जो ट्रायंगल आहे समजा, हा ट्रायंगल आहे, ही काय आहे तुमची रफ डायग्राम. रफ डायग्रामला तुम्हाला अर्धा मार्क असतो, त्याच्यामुळं रफ डायग्राम कंपल्सरी तुम्ही काढायची आहे. मग आता हे खालचा जो बेस आहे तो बी सी घेऊया, तो आपण सिक्स पॉईंट फोर सेंटीमीटर पहिले अंदाजे काय करणार आहोत तो घेणार आहोत, नंतर आपण मेजरमेंट करून काढणार आहोत. त्यानंतर पुढे काय सांगितलेलं आहे तुम्हाला, सिक्स पॉईंट फोर सेंटीमीटर झाल्यानंतर अँगल बी आणि सी. मग आता हा बी आणि हा काय आहे सी आहे, तो आपण काय करणार आहे एक हंड्रेड डिग्री. आता हा झाला तुमचा नाईंटी, मग अंदाजे जर घेतला तर हा तुमचा हंड्रेड येणार आहे, हा हंड्रेड डिग्री. त्यानंतर हा काय आहे तुमचा फिफ्टी डिग्री. आता फिफ्टी डिग्री म्हणजे तुमचा जो अँगल आहे फिफ्टी डिग्री जो आहे तो तुमचा अँगल अशा पद्धतीने इकडे येणार आहे, फिफ्टी डिग्रीचा अँगल. हा काय झाला तुमचा हंड्रेड डिग्री. आता ही रफ डायग्राम आहे, लक्षात ठेवा, आपल्याला ओरिजिनल डायग्राम अजून काढायची आहे. हा फिफ्टी डिग्री झाला आणि हा तुमचा ए झाला. ए बी सी ट्रायंगल आपण कन्स्ट्रक्ट केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे इन Circle, याचं इन Circle. आता इन Circle काढायचं म्हणजे काय करावं लागणार आहे आपल्याला याचा, म्हणजे बघा अशा पद्धतीने तुमचं ते Circle इथे येणार आहे. चला आपण डायरेक्टली आता आपली मेन डायग्राम काढूया. सगळ्यात पहिले आपल्याला ह्या रफ डायग्रामच्या साहाय्याने कळलं की ही सिक्स पॉईंट फोर सेंटीमीटर जी आहे ती आपल्याला पहिले बेसला काढून घ्यावी लागणार आहे. मग आता मी इथे काय करते, सगळ्यात पहिले सिक्स पॉईंट फोर सेंटीमीटर जे डिस्टन्स आहे ते मेजरमेंट करून अशा पद्धतीने इथे काढते. हे झालं तुमचं सिक्स आणि त्याच्या पुढे फोर ज्या लाईन्स आहे त्याच्यावरती काय झालं तुमचं सिक्स पॉईंट फोर सेंटीमीटर. हे बघा, हे झालं तुमचं सिक्स फायच्या अगोदर एक लाईन, हे झालं तुमचं सिक्स पॉईंट फोर सेंटीमीटरचं डिस्टन्स. आणि मग याला मी नाव काय देणार आहे बी आणि सी, आणि हे डिस्टन्स किती आहे तुमचं सिक्स पॉईंट फोर सेंटीमीटर, म्हणून हे सिक्स पॉईंट फोर सेंटीमीटर आपण लिहून घेतलं. त्यानंतर पुढे काय सांगितले आपल्याला, हा अँगल बी हंड्रेड डिग्री आणि हा जो सी आहे तो फिफ्टी डिग्री काढायचा आहे. आणि आता आपण काय करणार आहोत, आपला हा हंड्रेड डिग्रीचा जो अँगल इथे दिसतोय तो आपण ड्रॉ करणार आहोत. काय लागणार आहे त्याच्यासाठी आपलं प्रोटॅक्टर, प्रोटॅक्टर घ्या. आता कसं मेजरमेंट करायचं हे लक्षात ठेवा सगळ्यांनी, बऱ्याच विद्यार्थ्यांना हे मेजर करता येत नाही. इथे ठेवल्यानंतर ह्या साईडने मेजर करायचं, zero ten twenty thirty forty fifty sixty seventy eighty ninety आणि हा झाला तुमचा हंड्रेड. हंड्रेडच्या इथे मी काय केलं, असा डॉट करून घेतला. डॉट करून घेतल्यानंतर काय करायचं, ती जी लाईन आहे अशा पद्धतीने इथे जॉईन करायची. ठीक आहे, जॉईन केली, हा कितीचा झाला हंड्रेड डिग्री, म्हणून मी याला हंड्रेड डिग्री मेजरमेंट दिलं. दुसरा सी किती काढायचा आहे तुमचा फिफ्टी डिग्री दिसतो इथे फिफ्टी डिग्री, तो पण काढून घेऊया आपण. तुमचं प्रोटॅक्टर घ्या, इथे ठेवा. इथे ठेवल्यानंतर काय सांगितलं, ह्या साईडने मोजायचं आता, हां जिथे ठेवलं त्याचे ह्या पॉईंटच्या अपोजिट साईडने मोजायचं, म्हणजे zero ten twenty thirty forty आणि फिफ्टी. फिफ्टीला मी डॉट करून घेतला. डॉट करून घेतल्यानंतर ही जी लाईन आहे ती एवढी वाढवायची की हे दोघी लाईन ज्या आहेत त्या इंटरसेक्ट झाल्या पाहिजे. ठीक आहे, ही पुढपर्यंत वाढवू आपण.
ठीक आहे, ही पण इकडे थोडीशी वाढून घेऊ, म्हणजे दोघी लाईन्स काय होतील इथे इंटरसेक्ट होणार आहे. मग दोघं लाईन इंटरसेक्ट झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, ते ॲरोने दाखवणार आहेत. आता ह्या ज्या दोघं लाईन आहे बघा इंटरसेक्ट झालेल्या आहे, मग हा जो अँगल आहे तो किती आलेला आहे तुमचा फिफ्टी डिग्रीचा अँगल आलेला आहे. मग हा जो सी इकडे इंटरसेक्ट केली, इथे ह्या पॉईंटला ते इंटरसेक्ट झाले दोघी लाईन, त्याला आपण काय करूया, ए नाव देऊया. म्हणजे अशा पद्धतीने आपण काय केलं, सगळ्यात पहिले ट्रायंगल कन्स्ट्रक्ट करून घेतला ए बी सी. हा हंड्रेड डिग्री, हा फिफ्टी डिग्री, हा सिक्स पॉईंट फोर सेंटीमीटर आणि दोघांना इंटरसेक्ट करून हा पॉईंट मिळाला ए. आता आपला ट्रायंगल फायनली इथे कन्स्ट्रक्ट झालेला आहे. आणि याच्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे, इन सेंटर काढण्यासाठी काय करायचं आहे, या हंड्रेडचा आणि या फिफ्टीचा अँगल बायसेक्टर इथे काढावा लागणार आहे. आता अँगल बायसेक्टर काढायचं म्हणजे तुम्हाला काय लागणार आहे, तुमचं जे कर्कटक म्हणतो आपण मराठीमध्ये किंवा राऊंडर म्हणतो ते आपल्याला इथे लागणार आहे. हे आपलं राऊंडर आपण इथे घेतलेलं आहे अशा पद्धतीने. घेतल्यानंतर आता अँगल बायसेक्टर आपण शिकलेलो आहोत ऑलरेडी सेवन स्टँडर्डला. हं, सेवन स्टँडर्डचा पहिल्या लेसनचा व्हिडिओ तुम्ही पाहिजे तर बघू शकतात माझा अँगल बायसेक्टरचा. हा अँगल आहे, हं, याच्या काय करायचं, थोडंसं जे डिस्टन्स आहे थोडंसं डिस्टन्स घेऊन इथे काय करायचा, इथे एक आर्क टाकायचा, हं, आणि इथे एक आर्क टाकायचा. टाकला, मग आपल्या मनाने हे जे डिस्टन्स आहे ते डिस्टन्स वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, इथे परत एक आर्क टाकायचा आणि इथे पण काय करणार आहात आपण, एक इथे आर्क टाकणार आहोत. आर्क टाकल्यानंतर काय करणार, ह्या ज्या दोन लाईन्स आहेत त्या अशा पद्धतीने इथे we have to join this two lines. या टू लाईन्स आपण अशा पद्धतीने जॉईन करणार. म्हणजे हे जे दोन्ही अँगल आहेत ते किती आले तुमचे हंड्रेडचे, म्हणजे हा फिफ्टीचा आला आणि हा फिफ्टीचा. पाहिजे तर तुम्ही यांनी मेजर पण करू शकतात की आपला हा अँगल फिफ्टीचा आला की नाही. बघा बरोबर फिफ्टीचा हा अँगल आपला इथे आलेला आहे, फिफ्टी डिग्रीचा आलेला आहे. ठीक आहे, याचा अँगल बायसेक्टर झालेला आहे. आता याचा पण काढायचा, याचा पण तसंच काढायचं आहे. थोडंसं डिस्टन्स घ्यायचं, इकडे असे आर्क काढायचे, हं, काढले नंतर हे डिस्टन्स वाढवून घ्यायचं जेणेकरून हा आर्क बाहेर गेल्यानंतर जरा छान दिसतोय डायग्राम. इकडे एक आर्क काढला, ठीक आहे, इथे ठेवलं, इकडे एक आर्क काढला, ठीक आहे. त्याच्यानंतर काय करणार, पेन्सिलने हा जो आर्क आहे तो जॉईन करणार. ठीक आहे, आता हा आर्क काढल्यानंतर याला काहीतरी नावं द्या. याला समजा अँगल बायसेक्टर आहे, याला टी नाव दिलं, याला मी पी नाव दिलं. म्हणजे तुमची ही जी अँगल ए बी सी आहे याचा अँगल बायसेक्टर काय आला, रे बी टी. बी टी काय झाला, बायसेक्टर झाला. नंतर तुमचा अँगल ए सी बी आहे त्याचा अँगल बायसेक्टर काय झाला तुमचा, रे सी पी झाला. ठीक आहे, दोघांचे फक्त अँगल बायसेक्टर काढणं जरुरी आहे. आता याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं इन Circle काढण्यासाठी आपल्याला ह्या जो पॉईंट मिळालेला आहे या पॉईंटला तुम्ही काय नाव देणार, इन Circle काढायचं म्हणजे आय नाव देणार आहात. येतंय लक्षात? आय नाव दिल्यानंतर याच्या ह्या पॉईंटवरून आपल्याला काय करावं लागणार आहे, परपेंडिक्युलर ड्रॉ करणार करावा लागणार आहे आणि मग आपल्याला इन Circle मिळणार आहे. आता परपेंडिक्युलर कसा ड्रॉ करायचा? परपेंडिक्युलर ड्रॉ करण्यासाठी आपलं जे, जे तुमचं राऊंडर आहे त्याचं टोक इथे ठेवायचं. इथे ठेवून काय करायचं, परत इथे दोन असे छोटेसे आर्क काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने बघा, इथे ठेवून इथे काय करायचे, असे दोन आर्क काढून घ्यायचे. बघा दिसतंय तुम्हाला हे दोन आर्क काढलेले. परत एकदा बघा, इथे ठेवलं, इथे आर्क काढला, इथे ठेवला, इथे आर्क काढला. त्यानंतर तुमचं जे कंपासचं टोक आहे परत ह्या आर्क जिथे डिस हे झाला तिथे ठेवून परत इकडे एक आर्क काढायचा. त्याच्यानंतर इथे ठेवलं, इकडे एक आर्क काढला, झाला. हा काय झाला, परपेंडिक्युलर बायसेक्टर झाला तुमचा. हां, म्हणजे लंब काढला. ह्या इन सेंटरच्या आयपासून काय केलं आपण, नाईंटी डिग्रीचा काय झाला, हा लंब काढलेला आहे. दिसतोय तुम्हाला हा नाईंटी डिग्री, हा नाईंटी डिग्रीचा आहे म्हणून आपण याला नाईंटी डिग्रीचं साईन पण देणार आहोत. आणि मग हे जे डिस्टन्स आहे या डिस्टन्सला आपण समजा एम नाव देऊया, हे आणि ह्या डिस्टन्सला एम नाव देऊया. आणि मग आपण काय करणार आहे आता, ह्या आय आणि एमचं एवढं डिस्टन्स घेऊन, आय आणि एमचं डिस्टन्स किती आहे बघा बरं. बघा हे झालं तुमचं आय आणि एमचं डिस्टन्स. हे डिस्टन्स घेऊन काढणार आहोत आपण आपला इन Circle, की जो सगळ्या बाजूला ते Circle टच होणार आहे. बघा बरं टच होतंय की नाही, शंभर टक्के टच होणार. जर आपण व्यवस्थित परपेंडिक्युलर बायसेक्टर व्यवस्थित काढला असेल तर शंभर टक्के काय होणार, तुमचं हे Circle जे आहे बघा बरोबर टच इथे झालेलं आहे. ओके, झालं. अशा पद्धतीने पहिला जो क्वेश्चन आहे Practice Set six point three मधला ट्रायंगल ए बी सीचा आपण काय काढले आहे, हे इन Circle काढलेलं आहे आणि ते आपण आय या पॉईंटने दाखवलेलं आहे. ठीक आहे, सो फर्स्ट क्वेश्चन कंप्लीट झालेला आहे. So student let's move to the next question. So student आता आपल्याला बघायचं आहे तुमचा सेकंड क्वेश्चन. सेकंड क्वेश्चन तुमच्या समोर आहे. काय आहे बघा second question, construct triangle P Q R such that angle P is equal to seventy degree, angle R is equal to fifty degree, angle Q R is equal to seven point three centimetre and construct its circumcircle. काय काढायला लावला, सरकम Circle काढायला लावलेला आहे. आता सगळ्यात पहिले आपण काय करणार आहोत, रफ फिगर ड्रॉ करणार आहोत आणि रफ फिगरने मग आपण ओरिजिनल फिगर आपली ड्रॉ करणार आहोत. मग आता बघा सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला याच्यामध्ये काय दिलेलं आहे, एक पी क्यू आर काय दिलेलं आहे, ट्रायंगल. म्हणजे ही समजा आपली रफ फिगर आहे. हां, ही रफ फिगर आहे, स्केलने पण काढली तरी चालेल, हाताने काढली तरी चालणार आहे. ठीक आहे, कारण ही आपली रफच फिगर आहे. हा तुम समजा ही आपण अशा पद्धतीने स्केल स्केलने आपण काढूया. ही पी क्यू आर काय काढली आपण, ही रफ फिगर अशा पद्धतीने काढून घेतली, त्याला पी क्यू आर नाव दिलं. आता ह्या याच्यामध्ये काय दिलेले बघा, तुम्हाला अँगल दिलेले आहे, पी दिलेला आहे सेवन्टी डिग्री, ओके, त्यानंतर आर दिलेला आहे फिफ्टी डिग्री. मग आता साधी गोष्ट आहे, ही तुमची काय आहे, रफ डायग्राम आहे, रफ फिगर म्हणा किंवा रफ डायग्राम म्हणा. साधी गोष्ट आहे. The sum of the all measures of sum of measures of all angles of triangle is one eighty degree, हे सगळ्यांना माहिती आहे. मग तुम्ही इथे लिहायचं आहे पेनने, sum of all the angles all the angles of triangle angles of triangles is one eighty degree. हे वन एटी डिग्री आहे हे आपल्याला माहीत आहे. मग तुम्ही उरलेले ह्या क्यूचं मेजरमेंट कसं करणार रे? सेवन्टी आणि फिफ्टीचं मेजर मेजरमेंट किती आलं? One eight one twenty. मग ए वन एटीमधून वन ट्वेंटी जर मायनस केले तर हा किती मिळणार आहे तुम्हाला? सिक्स्टी डिग्रीचा आरामशीर मिळणार आहे. मग कसं काढणार? Angle P plus angle Q plus angle R, हे लिहायचं आहे तुम्ही एक्झाममध्ये बरं का, is equal to one eighty degree. Therefore angle P हा सेवन्टी डिग्री आहे, क्यू हा माहिती नाही आहे आणि आर हा फिफ्टी डिग्री आहे. ओके, आणि is equal to one eighty degree. Therefore seventy plus fifty one twenty, one twenty degree is equal to angle Q is equal to one eighty degree. मग क्यूचं मेजरमेंट किती येईल रे तुमचं? हा वन ट्वेंटी इकडे प्लस आहे, इकडे जाताना तुमचा मायनस होईल. Therefore angle Q is equal to sixty degree. हे पेपरमध्ये तुम्हाला लिहावं लागणार आहे बरं का. हा क्यू कसा काढला, हा क्यू अशा पद्धतीने तुमचा सिक्स्टी डिग्री आलेला आहे. आणि सिक्स्टी डिग्री आल्यानंतर ह्या ट्रायंगलचं काय करायचं आहे आपल्याला, परपॅन्डिक्युलर बायसेक्टर काढावा लागणार आहे आणि मग आपण याला टच करणारे परपॅन्डिक्युलर बायसेक्टर म्हणजे तुम्हाला मी काढून दाखवते, याच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं, हां याच्या निम्म्यापेक्षा जा जास्त अंतर घेऊन काय करावं लागणार आहे आपल्याला, इकडे आर्क काढावे लागणार आहे. आणि मग दोन्ही आर्क जिथे बायसेक्ट करतात त्या पॉईंटपासून आपण काय करू शकतो, हे जो तुमचा ट्रायंगल आहे या ट्रायंगलचं असं सरकम Circle, हं या तिन्ही पी क्यू आरला टच होणारं सरकम Circle आपल्याला इथे काढायचं आहे. ठीक आहे, चला आता आपण आपली ओरिजिनल डायग्रॅम काढणार आहे. मग आता ओरिजिनल डायग्रॅम काढण्यासाठी जो क्यू आर आहे तो किती काढावा लागणार आहे, सेवन पॉईंट थ्री सेंटीमीटर काढावा लागणार आहे. ओके, त्यानंतर हा फिफ्टी, हा सेवन्टी, हा सिक्स्टी काढावा लागणार आहे. ठीक आहे, चला फटाफट काय करूया, सगळ्यात पहिले क्यू आर जो आहे तो सेवन पॉईंट थ्री सेंटीमीटर काढून घेऊया. ही तुमची स्केल आहे, स्केलने काय करा, सेवन पॉईंट थ्री म्हणजे ही सेवन आहे, याच्या पुढे ह्या थ्री लाईन्स आपल्याला घ्यायच्या आहे. ही झाली तुमची सेवन सेंटीमीटर, त्याच्या पुढे ह्या झाल्या थ्री लाईन्स, म्हणजे झाल्या ह्या सेवन पॉईंट थ्री सेंटीमीटरची लाईन आपण इथे ड्रॉ केलेली आहे. त्याला नाव काय देणार तुम्ही, हे काय नाव आहे, क्यू आर. किती काढला, सेवन पॉईंट थ्री सेंटीमीटर आपण मोजून काढलेला आहे. ठीक आहे, आता पुढे काय काढणार रे, हे अँगल ड्रॉ करून घ्या, हा फिफ्टीचा काढा आणि हा सिक्स्टीचा काढा. त्याच्यासाठी काय लागणार आहे आपलं प्रोटॅक्टर. मग आता पहिले हा किती काढणार, सिक्स्टीचा, हा इथे ठेवलं, हा इथे ठेवलं बरं का, हा हे ten twenty thirty forty fifty sixty इथे डॉट करून घेतला. डॉट करून घेतल्यानंतर काय झालं, हे आणि हे जॉईन केलं, थोडी मोठीच लाईन काढू. त्यानंतर हा किती काढायचा, हा फिफ्टीचा काढा. इथं ठेवलं, इकडनं मोजायचं. हा बघा ten twenty thirty forty fifty, हा फिफ्टी झाला. हे जॉईन करून घेतलं, ठीक आहे. आणि त्यांचा पॉईंट ऑफ इंटरसेक्शन अशा पद्धतीने आपल्याला मिळालेला आहे. त्याला नाव काय देणार तुम्ही, पी नाव देणार आहे. म्हणजे हा तुमचा आलेला आहे सिक्स्टी डिग्री, हा आलेला आहे फिफ्टी डिग्री आणि हा आपोआप सेवन्टी डिग्री येणार आहे. कसं काय, तुम्ही पाहिजे तर इथे ठेवून मोजू पण शकतात. इथे ठेवा बरं, ठेवलं, हं पहा बरं, हं बघा बरं मेजरमेंट करून एक्झॅक्टली किती येतोय तुमचा हा, हं किती येतोय हा सेवन्टी डिग्री येतो आहे, की जो काढण्याची गरज आपल्याला नाही आहे. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं, इन Circle काढायचं असेल तर परपेंडिक्युलर बायसेक्टर आपल्याला इथे ड्रॉ करावं लागणार आहे आणि तुमचं सरकम सेंटर काढायचं असेल तर काय करावं लागणार आहे आपल्याला, सरकम सेंटरसाठी परपेंडिक्युलर बायसेक्टर त्या जी लाईन आहे त्याचा काढावा लागणार आहे. आता बघा ह्या दोन लाईन्स आहे, इथे एक ही पी क्यू आहे आणि ही काय आहे, पी आर आहे. या परपेंडिक्युलर बायसेक्टर काढायचं म्हणजे काय करायचं, याच्या निम्म्यापेक्षा जास्त we have to take the distance greater than half, greater than half distance घ्यायचा आहे. आणि ग्रेटर दॅन हाफ डिस्टन्स घेतल्यानंतर एक पॉईंट इथे ठेवायचा, इकडे आर्क काढायचा, एक पॉईंट इथे ठेवायचा, इकडे आर्क काढायचा आणि मग इकडे पण बघा, इकडे काढल्यानंतर इकडे पण एक आर्क काढूया. त्यानंतर इथे ठेवल्यानंतर आपण इकडे काढल्यानंतर इकडे पण एक आर्क काढणार आहोत आणि हे जॉईन करायचं. म्हणजे ह्या लाईनवरती काय केलं आपण, अशा पद्धतीने परपेंडिक्युलर ड्रॉ केलाय, म्हणजे नाईन्टी डिग्रीचा परपेंडिक्युलर म्हणजे काय, लंब नाईन्टी डिग्रीचा काढतो. बघा आता परपेंडिक्युलर ड्रॉ केला म्हणजे हा इथे नाईन्टी डिग्रीचा आहे, आपण इथे अशा पद्धतीने दाखवूया. हां, दाखवल्यानंतर समजा त्याला काही नाव पण तुम्ही देऊ शकता. परपेंडिक्युलर ड्रॉ केल्यानंतर ह्या दोघं साईड काय झाल्या तुमच्या सेम झालेल्या आहे. समजा याला मी नाव देते पी न नाही पी क्यू आर आहे ना, ए नाव देते. ठीक आहे. त्यानंतर जसं इथे परपेंडिक्युलर ड्रॉ केला तसं ह्या लाईनचा पण आपण काय करूया, परपेंडिक्युलर ड्रॉ करून घेऊया. आता परपेंडिक्युलर ड्रॉ करायचं म्हणजे परत आपल्याला काय करावं लागणार, याचं ग्रेटर दॅन हाफ, हं याच्या निम्म्यापेक्षा जास्त आपण इथे अंतर घेणार आहोत. की घेतल्यानंतर इकडे एक आर्क काढायचा, इकडे आर्क काढणार, हं परत इथे ठेवायचं आहे, हं इकडे एक आर्क काढायचा आणि इकडे एक आर्क काढायचा आणि हा आणि हा पॉईंट काय करायचा आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. बघा बरोबर एक्झॅक्ट व्यवस्थित जॉईन करायचा. केला जॉईंट अशा पद्धतीने. हा पण काय झाला याच्यावरती नाईन्टी डिग्रीचा अँगल, याला समजा बी नाव दिलं. मग आता हे दोघांचं काय झाले, सेम मेजरमेंटचे झाले. ठीक आहे. अशा पद्धतीने सरकम Circle जर काढायचं असेल तर काय करावं लागणार आहे? सरकम सर्कलसाठी तुम्हाला याचा परपॅन्डिक्युलर बायसेक्टर आणि याचा परपॅन्डिक्युलर बायसेक्टर इथे काढावा लागणार आहे. आता सरकम Circle कसं काढणार? मग या दोघांचा पॉईंट ऑफ इंटरसेक्शन काय आला? इथे आलेला आहे की जो आपण कशाने दाखवतो रे? तो आपण सीने दाखवतो. कशाने दाखवतो? सीने दाखवत असतो. याच्यापासून एवढं जे अंतर आहे किंवा इकडं घ्या किंवा इकडं घ्या, केवढंही अंतर घ्यायचं हं, ते आपण तुम्ही याने दाखवू शकतात. कशाने? डॉट डॉटने, डॉटेड लावून लाईनने दाखवू शकता किंवा डायरेक्ट डिस्टन्स घेतलं तरी चालणार आहे. हे असं तुम्ही पेन्सिलने दाखवलं तरी चालणार आहे, नाही दाखवलं तरी चालणार आहे. हे डॉट डॉटचं डिस्टन्स घेतलं, हे डिस्टन्स आपण काय घेतलं इथे मेजरमेंट करून बरोबर घेतलं आणि बरोबर मग तुमचा सरकम सेंटर जो आहे तो तीनही जो तुमचे काय आहे व्हर्टायसेस, ह्या व्हर्टायसेसमधून तुमचा जाणार आहे. इथे लक्षात बघा, बरोबर आपला सरकम सेंटर तीनही सर्कलच्या काय झालेला आहे व्हर्टायसेसमधून इथे गेलेला आहे. सो अशा पद्धतीने आपलं सेकंड एक्झाम्पल पण इथे क्लिअर झालेलं आहे. हां, सरकम सेंटर कसं काढायचं फक्त लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस तुम्हाला इन सेंटर सांगितलं असेल, हां ट्रायंगलचा इन सेंटर म्हणजे आतलं Circle जर तुम्हाला तिथे काढायचं असेल तर काय करावं लागणार आहे, तुमचा जो ट्रायंगल आहे याचे अँगल बायसेक्टर म्हणजे याच्या थोडंसं डिस्टन्स घेऊन इकडे इकडे अशा पद्धतीने आर्क काढायचे, हे जॉईन करायचे. नंतर इकडचा जो अँगल आहे तो पण काय करायचं, थोडं थोडं डिस्टन्स घ्यायचं आणि याचा पण अँगल बायसेक्टर काढायचं, हे जॉईन करायचं. हे झाल्यानंतर इथे काय करायचं, तुम्हाला नाईंटी डिग्रीचा अँगल काढायचा, तो झाला इन इन सेंटर. आणि सरकम सेंटर काढायचं असेल तर अशा पद्धतीने काय करायचं, अँग परपॅन्डिक्युलर बायसेक्टर म्हणजे लंब काढायचं अशा पद्धतीने, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन लंब काढायचं आहे आणि मग हे आणि हे किंवा हे आणि हे कुठलंही डिस्टन्स घेऊन तुम्ही सरकम सेंटर अशा पद्धतीने काढू शकता. ठीक आहे, क्लिअर एव्हरीवन? चला बघूया आपलं नेक्स्ट एक्झाम्पल. सो स्टुडंट, आपला थर्ड क्वेश्चन आहे तुमच्या Practice Set six point three मधला की ज्याच्यामध्ये कन्स्ट्रक्ट, हां प्रश्न तुमच्यासमोर आहे, construct triangle X Y Z such that X Y is equal to six point seven centimetre, Y Z is equal to five point eight centimetre आणि X Z is equal to six point nine centimetre and construct its in circle. काय काढायला लावलं तुम्हाला इथे? इन Circle तुम्हाला काढायला लावलेलं आहे. मग आपण काय करूया, सगळ्यात पहिले रफ डायग्राम म्हणजे तुमची रफ जी फिगर आहे ती अशा पद्धतीने इथे काढून घेऊया. रफ फिगर, मी रफ फिगर इथे काढून घेतलेली आहे. रफ फिगर कंपल्सरी काढायची म्हणजे तुम्हाला जी इन Circle किंवा सरकम सेंटर सांगितलं आहे ती काढायला अडचण येणार नाही. रफ फिगर. बरं, आपल्या ट्रायंगलचं नाव काय आहे? ट्रायंगलचं नाव आहे एक्स वाय झेड. मग आता ते डिस्टन्स मेजरमेंट कसं घ्यायचं? सगळ्यात मोठं मेजरमेंट सिक्स पॉईंट नाईन आहे. मग तुम्ही तुमच्या पद्धतीने पण घेऊ शकतात, एक्स वाय झेड इथूनही देऊ शकतात, कुठूनही काढू शकता, तुमच्या मनावरती आहे. म्हणजे जर एखाद्याला वाटलं की six point nine centimetre X Z हे डिस्टन्स जास्त आहे, हे आपण खाली घ्यायचं तर खाली पण तुम्ही घेऊ शकतात, किंवा सिक्स पॉईंट सेवन सेंटीमीटर इथं घ्यायचं तर इथं पण घेऊ शकतात. समजा मी सिक्स पॉईंट सेवन सेंटीमीटर इथं घेतलं, मग सिक्स पॉईंट सेवन सेंटीमीटर क कशाचं नाव आहे तुमचं दिलेल्या डायग्राममध्ये एक्स वाय नाव आहे, म्हणजे तुमचा झेड इथे येणार आहे. मग एक्स झेड किती दिलेला आहे, हा दिलेला आहे सिक्स पॉईंट नाईन सेंटीमीटर. मग तुमचा झेड वाय किती दिलेला आहे रे, हा दिलेला आहे फाईव्ह पॉईंट एट सेंटीमीटर. येत आहे लक्षात? मग ह्या पहिले तुम्हाला ट्रायंगल कन्स्ट्रक्ट करावं लागणार आहे. ट्रायंगल कन्स्ट्रक्ट करून झाल्यानंतर मग काय करावं लागणार आहे, याचे अँगल बायसेक्टर काढावं लागणार आहे. हे हे डिस्टन्स घेऊन इकडे आर्क काढायचा, हे आणि हे डिस्टन्स घेऊन इकडे आर्क काढायचा, आणि तो काढल्यानंतर समजा आता मी हा अंदाजे काढते बरं का, हा अंदाजे मी इथे अशा पद्धतीने आर्क काढत आहे. ठीक आहे, काढल्यानंतर तुम्हाला काय मिळेल, इन सेंटर त्याचा एक पॉईंट मिळेल की ज्याला तुम्ही आय नाव देणार आहे, आणि ते मग परपॅन्डिक्युलर डिस्टन्स तुम्ही इथून नाईंटी डिग्रीचं परपॅन्डिक्युलर डिस्टन्स घेऊन आणि मग इथे पॉईंटवरती ह्या पॉईंटवरती ठेवून तुम्ही काय करणार आहात, अशा पद्धतीने एक Circle काढणार आहात की ज्या सर्कलला तुम्ही म्हणणार आहात इन सेंटर. काय म्हणणार आहात, इन सेंटर म्हणणार आहे. आता ही रफ डायग्राम आहे त्याच्यामुळे याला चालणार आहे. ही रफ डायग्राम तुम्हाला अशा पद्धतीने चालणार आहे. ठीक आहे, आता आपण ओरिजिनल तुमची फिगर इथे ड्रॉ करणार आहोत. ओरिजिनल फिगरसाठी पहिले तुम्हाला एक्स वाय जो आहे तो सिक्स पॉईंट सेवन सेंटीमीटर मोजून काढावा लागणार आहे. So take distance of six point seven centimetre in your scale. अशा पद्धतीने six point seven centimetre distance घ्या. सिक्स आणि त्याच्यापुढे सेवन लाईन्स म्हणजे हा सिक्स पॉईंट फाय आणि त्याच्यापुढे टू लाईन्स म्हणजे हे सिक्स पॉईंट सेवन सेंटीमीटर तुमचं एक्झॅक्ट हे हे डिस्टन्स झालेलं आहे. काय नाव दिलं त्याला, एक्स आणि वाय. आता हे six point seven centimetre distance जे आहे ते आपण मोजून घेतलेलं आहे. आता आपल्याला ट्रायंगल कन्स्ट्रक्ट करायचं आहे. नंतर आपल्याला सिक्स पॉईंट नाईन सेंटीमीटर घ्यावं लागणार आहे एक्स झेड. मग सिक्स पॉईंट नाईन कसं घेणार नाही, ही तुमची स्केल आहे, याच्यामध्ये सिक्स पॉईंट नाईन म्हणजे सेवनच्या अगोदर एक लाईन बरं का रे. बघा हे बरोबर six point nine centimetre distance मी मोजून घेतलेलं आहे. ठीक आहे, मग आता हे डिस्टन्स मोजून घेतल्यानंतर काय करणार आहोत आपण, इथे ठेवून इकडे एक अशा पद्धतीने आर्क काढणार आहोत. ठीक आहे, हे झालं सिक्स पॉईंट नाईन. नंतर हे किती सांगितलं तुम्हाला, फाय पॉईंट एट. हे डिस्टन्स किती आहे तुमचं, फाय पॉईंट एट. मग तुमच्या स्केलमध्ये परत काय करणार आहोत आपण, five point eight centimetre distance, फायच्या पुढे एट लाईन्स बरं का रे, फायच्या पुढे ह्या तुमच्या झाल्या एट लाईन्स, दिसतंय, फायच्या पुढे एट लाईन्स या एवढं डिस्टन्स घेतलेलं आहे. घेतल्यानंतर परत काय केलं मी इथे ठेवलं आणि इकडे पण काय केलं, एक अशा पद्धतीने आर्क काढलेला आहे. आणि आर्क काढल्यानंतर काय करणार आहे मी इथे, हे जे आहे हे दोन्ही पॉईंट ऑफ जिथे इंटरसेक्ट झाले ते इथे जॉईन करणार आहे. म्हणजे काय झालं तुमचं इथे, we have first construct the triangle. हां, ट्रायंगल कन्स्ट्रक्ट केलेला आहे एक्स वाय झेड. हे देऊया सिक्स पॉईंट नाईन सेंटीमीटर, हे किती आलं रे फाय पॉईंट एट सेंटीमीटर.
ठीक आहे, इथपर्यंत सगळ्यांना क्रिस्टल क्लिअर. ठीक आहे, आता याचा अँगल बायसेक्टर, याचा अँगल बायसेक्टर काढायचा. अँगल बायसेक्टर काढायचं म्हणजे साधं सिम्पल आहे. काय करायचं आहे तुम्हाला अँगल बायसेक्टर काढायचं म्हणजे हे जे आहे एक्सपासून थोडंसं डिस्टन्स घ्या, इकडे आर्क काढा आणि इकडे आर्क काढा. काढला त्याच्यानंतर हे थोडं डिस्टन्स वाढून घ्या, तुमच्या मनाने किती घेतलं तरी चालणार आहे. इकडे एक आर्क काढा आणि इथे ठेवून काय करा, इथे ठेवून इकडे एक आर्क काढा. ठीक आहे, आणि हे हे जॉईन करून द्या. अशा पद्धतीने आपण हे काय केलं, इथे जॉईन केलेलं आहे. समजा याला नाव दिलं मी ए, ठीक आहे, ए नाव दिलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर याचा पण सेम तसंच करायचं आहे, अँगल बायसेक्टर काढायचा. एवढं एवढं डिस्टन्स घेतलं, नंतर हे डिस्टन्स वाढून घेतलं, आर्क काढला, we have drawn here arc. परत हे काय करायचं, जॉईन करायचं. ठीक आहे, अशा पद्धतीने ह्या याचा पण अँगल बायसेक्टर काढला, याचा पण काढला. याला समजा बी नाव दिलं, हां, अँगल बायसेक्टर काढलेला आहे आणि याचा पॉईंट ऑफ इंटरसेक्शन मिळाले, त्याला आपण काय देणार आहे, आय नाव देणार आहे. आता हा मिळवल्यानंतर तुम्हाला काय सांगितलं, याचा परपेंडिक्युलर आपण काय करणार आहोत, परपेंडिक्युलर इथे ड्रॉ करणार आहोत. सो अशा पद्धतीने आपल्याला जो इनसेंटरचा आय जो आहे, हां, I point मिळालेला आहे. आणि त्याच्यानंतर इथून काय करायचं आपल्याला, याला याच्यावरती परपेंडिक्युलर ड्रॉ करायचं आहे. आता परपेंडिक्युलर ड्रॉ करायचं म्हणजे साधं सिम्पल आहे. तुम्हाला काय सांगितलं, इथून हां थोडंसं डिस्टन्स घ्यायचं आहे, इकडे एक आर्क काढायचा आहे, दिसतोय तुम्हाला, आणि त्याच्यानंतर इकडे एक आर्क काढायचा आहे. अशा पद्धतीने इकडे एक आर्क काढायचा आहे. काढल्यानंतर हे जे डिस्टन्स आहे तेवढं ठेवलं तरी चालेल किंवा वाढवलं तरी चालणार आहे. इथे ठेवून परत इकडे एक आर्क काढा अशा पद्धतीने आणि इथे ठेवून इकडे एक आर्क काढा, बरोबर. याच्यावरून काय आला तुमचा परपेंडिक्युलर आलेला आहे. हां, नाईंटी डिग्रीचा आपण काय केला, अँगल इथे ड्रॉ केला, याच्यावरती परपेंडिक्युलर आलेला आहे. आणि पुढचं माहिती तुम्हाला, हे आणि डिस्टन्स घ्यायचं ए बी, हां, याला समजा एम नाव दिलं मी, एम नाव दिलं, I am एवढं डिस्टन्स घ्यायचं आणि तुम्ही इन सर्कल हा इझिली काढू शकतात. मग आता मी काय करते, हे आणि हे डिस्टन्स घेते मोजून. हे डिस्टन्स आलेलं आहे माझं. हां ठीक आहे, थांबा एक मिनटं, हां पेन्सिल, हे डिस्टन्स आलेलं आहे आणि आपण आता हा इझिली इन सर्कल काढू शकतो. ठीक आहे, आता आपण काढणार आहोत आपला इन सर्कल. मिळाला इन सर्कल, ओके झाला. अशा पद्धतीने आपला क्वेश्चन नंबर जो थ्री आहे तो थ्री सुद्धा इथे कंप्लीट झालेला आहे. हा आणि हा इन सर्कल अशा पद्धतीने आपण इथे ड्रॉ केलेला आहे.